जुन्या धामणीचा उरूस म्हणजे हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असणारा उरूस असून गावातील समस्त हिंदू बांधव उरूस पार पाडतात. मिरज तालुक्यातील जुन्या धामणीचा हजरत खाजा शमणा उरूस साजरा होत आहे. उरुसाचा शेवटचा तिसरा दिवस आहे. धामणी गावात मुस्लिम समाजाचे एकही घर नसताना नव्या धामणीतील मुलानी कुटुंबियांनी दर्ग्याच्या देखरेख आणि धार्मिक विधी पार पाडण्याचे काम सोपवले आहे. जुनी धामणी हे गाव कृष्णाकाठी वसले आहे. याच गावात हजारो शतकापूर्वी हजरत खाजा साहेबांचे आगमन झाले. इथे त्यांच्या बैठकीचे स्थान बाबांच्या पवित्र स्पर्शाने पावन झालेल्या या गावातील हिंदू बांधवांची खाजा साहेबांवर मोठी श्रद्धा आहे. मिरजेच्या उरुसाच्या एक दिवस आधी इथला उरूस भरतो. खाजा शमना मीरसाहेबांचा हा उरूस सहाशे एकोणपन्नासवा उरूस आहे. गावात ऐंशी टक्के लोक कोळी समाजाचे तर वीस टक्के लोक जैन बांधव आहेत. या सर्वांची अपार श्रद्धा हजरत खाजा शमना मीरासाहेबांवर आहे. याच बांधवांनी पुढाकार घेत दर्ग्यांचा जीर्णोद्धार केला. उरुसाच्या दिवशी कोळी बांधव कंदुरी करतात, नवस बोलतात. हे जागृत देवस्थान असल्याचं सांगत हे ग्रामदैवत असल्याचं मत जीर्णोद्धार कमिटीचे संजय प्रताप यांनी सांगितले. पहाटे दंडवत घालण्याचा आणि गंधरात्र तसेच ग्लेफ अर्पण करण्याचा धार्मिक विधी होतो. दर्ग्यासमोर वाल्मिकी मंदिर आणि हनुमान मंदिर आहे. उरुसाच्या निमित्ताने अनेक सांस्कृतिक कार्यक्रम होतात. हा दर्गा म्हणजे हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक आहेच. वर्षानुवर्षे साजरा होणाऱ्या उरुसाच्या निमित्ताने दोन्ही धर्मातील हे ऐक्य वृद्धिंगत होत आहे.
आपकी दोस्तारो दिन. माझं नाव आहे संजय प्रताप. आपण या ठिकाणी आज जुनी धामणी येथे खाजा मिरासो दर्गा उरूस या ठिकाणी आज संपन्न होत आहे. गेली बरेच वर्ष आपण या ठिकाणी सालाबारप्रमाणे तीन दिवसाचा उरूस साजरा करतो. प्रथम वर्षी प्रथम दिवशी गंधरात्र असते, दुसऱ्या दिवशी मेन उरूस असतो आणि तिसऱ्या दिवशी सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे असतात. तीन दिवस पूर्ण कार्यक्रम चालतात आपल्या या ठिकाणी. या ठिकाणी आमचं पूर्ण गाव कोळी समाजाचं गाव आहे, त्याचबरोबर थोडी जैन समाजाची वस्ती आहे. छोटंसं गाव आहे, तीनशे लोक वस्ती, तीनशे घरांचं गाव आहे. पण आपलं एक ग्रामदैवत म्हणून या ठिकाणी मी आम्ही उरूस साजरा करतो. सर्व या ठिकाणी हिंदू एक सर्व हिंदू आहेत, त्या हिंदूंचा हा एक आमचा ग्रामदैवत समजून आम्ही या ठिकाणी सालाबारप्रमाणे उरूस साजरा करतो. गेली हजारो वर्षे या ठिकाणी यांचं वास्तव्य आहे. मिरजेचा जो मेन मिरासाहेब दर्गा आहे त्याचं मूळ स्थान आमच्याकडे होतं. पहिल्या दिवशी आमचा उरूस होतो, याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मिरजेचा उरूस होतो. तर हे एक आम्ही चांगलं आम्हाला म्हणजे आम्ही एक हिंदू मुस्लिमचं एक ऐक्याचं प्रतीक समजून हे कार्यक्रम करतो. या ठिकाणी मुस्लिमांची काही घरं आहेत, बाहेरून आलेले आहेत, पण फाते बोलणं किंवा त्याचं जे पूजा अर्चा करणे याच्यासाठी आम्ही बाहेरून माणूस या ठिकाणी एक मुस्लिम समाजाच्या व्यक्तींना बोलवून याचं काय असेल ते आम्ही करतो. पूर्ण हा दर्गा आमच्या लोकवर्गणीतून बांधलेला आहे. आम्ही एक याचं ट्रस्ट बनवलेलं आहे. आम्ही हे पूर्ण आम्ही स सर्व जीर्णोद्धार कमिटी म्हणून याचं वर्गणी लोकवर्गणीतूनच सगळं उभा केलेलं आहे. धन्यवाद.
या ठिकाणी खाजाबाबांचं हे बैठकीचे स्थान आहे काय?
हो, बैठकीचं स्थान आहे. हे पूर्वी हिंदू मुस्लिम लोकांना प्रवचन द्यायचे. हे प्रवचन देत असताना हे पश्चिमेकडून सगळीकडे प्रवचन देत यायचे, कर्नाटकातून या ठिकाणी यायचे आणि या ठिकाणी पण प्रवचन द्यायचं. कारण हे जे स्थान आहे हे कृष्णा नदीच्या शेजारी असल्यामुळे या ठिकाणी ते येऊन विश्रांती घ्यायची. त्याच वेळा या लोकांना देत होते प्रवचन. हे याच्यानंतर ते मिरजेला जायचे. पण हे मूळ स्थान आमच्या इथं प्रवचन इथं देत होते.